नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आत्तापर्यंत आपण कोथिंबीरीची वडी बघितली आहे, त्यानंतर आळूची बघितली आहे आणि आज आपण बघणार आहोत तर शेपूची वडी बघणार आहोत. नवीन रेसिपी आहे, टेस्टी लागते, तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. तर सर्वात आधी शेपू स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर त्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं त्याची पेस्ट केली आहे ती टाकली. त्यानंतर हळद, जिरे पावडर आणि लाल तिखट आहे तर ते टाकलेलं आहे. आणि हे सर्व जिन्नस आहेत तर ते कोरडे असतानाच आपल्याला ते भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर चवीपुरतं मीठ आहे आणि आपल्याला पहिल्यांदा हे पीठ मिक्स करण्याच्या आधी आपल्याला हे सर्व छान एकत्र करून घ्यायचं आहे. तर आजची जी वडीची रेसिपी आहे तर ती मी फक्त डाळीच्या पिठामध्ये नाही करणार आहे, तर ज्वारीचं पीठ आणि डाळीचं पीठ असं दोन्ही टाकणार आहे. तर तीळ राहिले होते पांढरे ॲड करायचे तर ते पण मी टाकलेले आहेत. आणि हे सर्व जे मसाले आहेत कोरडे तर ते भाजीमध्ये छान मिक्स करून घेतलेत. आता त्याच्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं करत पीठ ॲड करायचं आहे. तर सर्वात आधी मी एक प चार पाच चमचे ज्वारीचं पीठ आहे ते टाकलं आहे आणि साधारणतः एक दोन ते तीन चमचे डाळीचं पीठ टाकणार आहे. तर बघू शकता तुम्ही, पीठ टाकल्यानंतर आपल्याला परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. साधारणतः एक पाव कप इतकंच पाणी लागलेलं आहे. तर जास्त पाणी काही गरजेचं नाही आहे, कारण आपण भाजी जेव्हा धुतली आहे तर त्यामध्ये थोडंसं पाणी राहतं. तर बघू शकता तुम्ही, मळून झालेलं आहे, मिक्स करून झालं आहे. त्यानंतर छोटे छोटे आकाराचे गोळे करून आपल्याला त्याला उभा असा शेप द्यायचा आहे आणि चाळणीला पण तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावर ते सर्व ज्या वड्या आहेत तर त्या बनवून घेतलेल्या आहेत. आणि पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं तर पाणीही छान उकळलं आहे. त्यावर आपल्याला वडी साधारणतः एक पंचवीस एक मिनिट आपल्याला ती उकडून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता उकड उकडलेली आहे छान वडी आणि ते बारीक कट करून घ्यायची आहे. तर अगदी बारीक कट केलेली आहे मी, त्यामुळे ती अतिशय छान आणि क्रिस्पी होईल. तर तेलामध्ये आपल्याला तळू शकतो किंवा आपण परतूनही घेऊ शकतो. तर अतिशय टेस्टी अशी रेसिपी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.